विहिरीत पडलेले रानमांजर सुरक्षितपणे बाहेर, वनविभागाची यशस्वी रेस्क्यू कारवाई. जालना नियत क्षेत्रातील मौजे पाचनवडगाव येथील शेतकरी पूजाराम काळे यांच्या शेतातील विहिरीत रानमांजर पडल्याची माहिती त्यांनी रेंज कार्यालय जालना येथे दिली. बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार या घटनेची माहिती मिळताच वनविभागाच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. पाहणी दरम्यान रानमांजर विहिरीच्या कपाऱ्यात अडकले असून ते स्वतःहून बाहेर येऊ शकत नसल्याचं आढळून आलं. त्यानंतर वनरक्षकांनी विहिरीत उतरून जाळी आणि रगच्या सहाय्याने मार्ग तयार केला. काळजीपूर्वक कपाऱ्याजवळ जाऊन रानमांजराला हुसकावून विहिरीबाहेर काढण्यात आलं. रेस्क्यू कारवाई यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर रानमांजराला कोणतीही इजा न होता नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलं. या संपूर्ण रेस्क्यू मोहिमेत बालाजी घुगे वनरक्षक जालना, पांडुरंग डोंगरे वाहन चालक, आरिफ शेख वनमजूर, शेतमालक पूजाराम काळे तसेच इतर शेतकरी उपस्थित होते. वनविभागाच्या तत्परतेमुळे वन्यजीवांचे प्राण वाचले असून ग्रामस्थांनी या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केलंय.